मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या आरोपानंतर तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याविरुद्ध ईडी आणि सीबीआयने कारवाई केली आणि देशमुख यांना तुरुंगात जावे लागले होते. त्यांनी आणलेल्या चारही प्रतिज्ञापत्रांवर मी स्वाक्षरी करावी व तसा जबाब तपास यंत्रणांसमोर द्यावा. या बदल्यात परमवीर सिंग यांच्या आरोप प्रकरणातून सुटका होईल असे संबंधित व्यक्तीने मला सांगितले होते. या घटनाक्रमाचा पुरावा पेनड्राईव्हमध्ये माझ्याकडे आहे. मी पुराव्याशिवाय बोलत नाही. फडणवीस यांच्याकडे अशा कोणत्याही क्लिप्स नाहीत, मला माहीत आहे, पण ते त्यांच्यावरील आरोपांचा लंगडा बचाव करण्यासाठी असे काहीतरी सांगत आहे. तरी देखील त्यांच्याकडे क्लिप्स असतील तर त्यांनी जनतेसमोर आणाव्यात. माझे त्यांना जाहीर आवाहन आहे, अशी प्रतिक्रिया अनिल देशमुख यांनी दिली आहे.
काल मी देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत जे बोललो की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार, अनिल परब यांच्या विरुद्ध मला ॲफिडेविट करून द्यायला त्यावेळेस तीन वर्षापूर्वी दबाव टाकला होता. याच्या बाबतीत काल मी वक्तव्य केलं. अनिल देशमुख बिना पुराव्याचं वक्तव्य करत नाही. माझ्याकडे संपूर्ण काल जे मी बोललो, जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही, एवढं आजच्या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर हा पेन ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सर्व पुरावे आहेत. व त्याचबरोबर काल जे देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप केला की त्यांच्याकडे काही व्हिडिओ क्लिपिंग्ज आहे, ज्या व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या बाबतीत, माननीय उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो, माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्या ज्या त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या. मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही, पण काहीतरी आरोप करायचे म्हणून त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जगजाहीर कराव्या.